तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
जोल्ले दाम्पत्यांच्या व्हिजन आणि दूरदृष्टीमुळे सहकार क्षेत्रातील हालसिद्धनाथ कारखाना देशातील कारखान्याची राजधानी बनेल, असे प्रतिपादन कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केले. हालसिद्धनाथ कारखान्याच्या सभासदांना अभिमान वाटावा अशी कारखान्याची प्रगती झाली आहे. कारखाना हा शेतकऱ्यांचा अभिमान आहे. शेतकरी देशाचा अन्नदाता आहे. शेतकऱ्यांसाठी काम करताना काय काम केलं आहे आणि किती ताकदीनं केलं आहे हेही महत्त्वाचं असतं. शेतकऱ्यांची स्थिती चांगली होत असताना कारखान्याची प्रगती वाढली पाहिजे. कारखान्याची उलाढाल वाढल्याने शेतकऱ्यांच्या हातालाही काम वाढलं आहे. साखरेबरोबरच वीज निर्मिती, इथेनॉल निर्मितीमुळे शेतकऱ्याला चांगला दर देता येईल. जेवढं देता येईल तेवढं शेतकऱ्यांना देता आले पाहिजे. कारखान्याची प्रगती पाहत जोल्ले दाम्पत्याच्या व्हिजन आणि दूरदृष्टीमुळे सहकार क्षेत्रातील हालसिद्धनाथ कारखाना देशातील कारखान्यांची राजधानी बनेल, असं प्रतिपादन कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केलं. येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 36व्या गळीत हंगाम ते आशीर्वचनपर करताना बोलत होते. यावेळी बोलताना माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, मागील वर्षी कारखान्याला तोडणी वाहतूक यंत्रणा कमी पडल्याने 7 लाख मेट्रिक टन गाळप करता आलं. शेतकऱ्यांनी कारखान्याचे खते, औषधे आणि मुलांची स्कॉलरशिप, विमा योजनेचा लाभ घ्यावा. गेली 5 वर्ष ज्या विश्वासाने ऊस हालसिद्धनाथ कारखान्याला पाठवला त्याप्रमाणे आपल्या भागातील सर्व ऊस पुरवठा करावा. बिले वेळेवर आणि इतरांच्या प्रमाणे देण्यात कारखाना कमी पडणार नसल्याची ग्वाहीही अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली. यावेळी संचालक आप्पासाहेब जोल्ले, अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, समित सासने, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, रमेश पाटील, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास बुक्के, गीता पाटील, वैशाली निकाडे, राजू कुंदेशा, महालिंगेश कोठीवाले, बाळासाहेब कदम, तसेच नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, SS Dhawale, जयनंद जाधव, अभय मानवी, अनवर दाढीवाले, प्रणव मानवी, श्रीकांत सासने, योगिता घोरपडे, लक्ष्मी खोत यांच्यासह मान्यवर शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु ही सायंटिफिक घडलेली गोष्ट आहे आणि प्रूव्ह झालेली गोष्ट आहे. पण सगळ्यांना ते वापरलं तर 1 लिटर आणि 90% त्याचा वापर शेतीवरती होईल आणि त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोगसुद्धा आपण करून घ्यावा आणि लागवड
सूत्रसंचालन राजू कल्लोळे, रमेश पाटील यांनी केलं. संचालक श्रीकांत मान्ने यांनी स्वागत केलं. संचालक विश्वनाथ कमते यांनी आभार मानले.
साधारणपणे 7 लाखाचं क्रशिंग झालं हे सुद्धा माहीत आहे. 10 लाखाचं टार्गेट होतं आणि त्यामध्ये यंत्रणा, तोडणी यंत्रणा जरासं अख्ख्या बहुतेक सगळं कर्नाटकमध्ये हे सगळ्यांनाच हे होतं. जोपर्यंत महाराष्ट्र बंद होतं तोपर्यंत चाललं आणि नंतरच्या गोष्टीत जरा कमी झाला. म्हणताना ह्यावेळी आपलं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आपण नवीन CDO घेऊन नवीन जे यंत्रणा आपलं सांगितल्याप्रमाणे साधारणपणे 60 ते 70% लोकल आणि 30 ते 40% बीटचं यंत्रणा करून व्यवस्थित पण ह्या वर्षी आपल्या भागातलं जास्तीत जास्त ऊस आणायचं आम्ही योजना काढलेलं आहे. आणि पहिल्या दिवसापासून 8,500 क्रशिंग आणि आता तुम्ही सगळेजण इथेनॉल प्लांट बघितलं असेल, गेल्या दीड महिन्यापासून चालू आहे. रोजचं 1.5 लाख लिटर तयार होत आहेत आणि रोजचं 2 ते 2.5 लाख प्रोडक्शन झालेला आपला विक्रीसुद्धा होत आहे. आणि ह्या प्रकारमध्ये व्यवस्थित इथेनॉल प्लांटसुद्धा चालू आहे. पुढच्या काळात आपण 8.5 ते 10-15 हजार करायचे असतील किंवा 150 असणार ते 500 करायचे असतील, आपण मंजुरी दिलेलं आहे ह्या एरियामध्ये, ह्या जनरल मिटिंगमध्ये. तो ह्याच वर्षी चालू करतो असं काही नाही आहे. आपला हेच प्लांट जरासं स्टेबलाईज झाल्यावर त्याच्यानंतरच्या काळात आपण चालू करता येईल. आणि शेतकऱ्यांना बऱ्याच सवलती म्हटलं तर मागच्या वेळी ते स्कॉलरशिप मुलासनी एक वर्ष दिला आणि पुढच्या वर्षी सुद्धा देतो म्हणून सांगितलं होतं. इथून पुढं सगळ्यांना आज आपलं आपलं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट देऊ शकता आणि एक महिना 2 महिन्यात आणि स्कॉलरशिप द्यायचं सुद्धा आम्ही नक्कीच करणार आहे. त्यामधून मेंबरला 1 लाखाचं ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट होतं, ते आपल्याला आता 5 लाखपर्यंत वाढवलेलं आहे. आता 2 शेतकऱ्यांना ते सुद्धा हे मिळणारच आहे. आणि कामगारांना 10 लाखाचं नॅचरल डेथ आणि 20 लाखाचं ॲक्सिडेंटल डेथ अशा प्रकारचं केलेलं आहे. आणि 10,000 बिनव्याजी आपल्या लागवड असतील किंवा आपल्याला रोप ऊसाचं लावण करण्यासाठी सुद्धा द्यायचा प्रक्रिया चालू आहे. ते सुद्धा वाढवण्याचा विचार आहे, ते कधी वाढतं सांगता येत नाही, परंतु ते सुद्धा करणार आहे. ह्या प्रकारमध्ये आपण इफकोचं डीलरशिप घेऊन इफकोचं सर्व प्रोडक्ट फॅक्टरीवरती कायम आपल्या समोरच उपलब्ध राहतील. आणि आता नवीनच नॅनो टेक्नॉलॉजी आले, सगळ्या सभेमध्ये मी सांगत असतो, नॅनो टेक्नॉलॉजी वापरण्याचं आपल्या शेतकऱ्यांना पुढे एक पाऊल टाकलं पाहिजे. कारण जुन्या काळातला 50 किलो न्यायचा, टाकायचा, त्यामधून हवेमध्ये उडून जायचं, त्यामध्ये फक्त 30 ते 40% आपला
झालं तर त्याला विमेची कवच देणं, कामगारांसाठी त्यांच्या मुलांसाठी विम्याची कवच देणं, हे दूरदृष्टी असणारी माणसं. अन्यथा मी खूप कारखाना बघतो कोऑपरेटिव्हमध्ये, कोऑपरेटिव्ह कारखाना भरपूर दिवस जो चालवतो तो हळूच एक खाजगी कारखाना काढतो स्वतःचा, आणि हिकडचं नेऊन सगळी तिकडी घालून ह्याला हळूहळू हळू जेरीस आणून विकत, म्हणजे सिक युनिट जाहीर करायचं आणि हे विकायला लावायचं, विकले की मग दुसरा कोणाला तर लावून तोही आपणच घ्यायचं. अशी आमच्याकडे महाराष्ट्रात भरपूर बघतो मी, तुमच्याकडे कशी आहे माहीत नाही, आम्ही तुमच्याकडचं बोलणार नाही, कारण बोलले तर आपल्याला जायचं पण असतं ना पुढे. पण अशी प्रवृत्ती असताना शेतकऱ्यांच्या कारखान्याला कोण बापच नाही अशा पद्धतीचे व्यवहार चालत असताना एक कोऑपरेटिव्ह शुगर प्रायव्हेट शुगरपेक्षाही चांगल्या पद्धतीने चालतो. तुम्ही कुठेतरी जाऊन 2-4 ठिकाणी बघून या, म्हणजे पुढच्या वर्षी जनरल बॉडीला आल्यानंतर सलाह सूचना करता येईल तुम्हाला की अण्णा आम्ही अशा ठिकाणी गेलो होतो, आम्ही आता आमची कारखाना असा का होऊ नये. असं बघा तुम्ही देशात 20-20, 25 हजार टन दिवसाला क्रशिंग करणारी फॅक्टरी आहेत, पण त्या सगळ्या फॅक्टरींपेक्षा मी सरसपणा आज हालसिद्धनाथमध्ये बघितलं. मला कधी वाटलं नव्हतं की हालसिद्धनाथ इतकं चकाकेल. हालसिद्धनाथ ही शेतकऱ्यांची आत्मा आहे आणि इतकं चांगलं होईल असं वाटलं नव्हतं, पण झालं. भविष्यात मी भगवंताचरणी प्रार्थना करतो, या सर्व डायरेक्टर मंडळी, तुम्ही ज्यांच्यावर विश्वास टाकला आणि ज्यांच्यामुळे विश्वास टाकला ते अण्णासाहेब आणि त्यांची धर्मपत्नी शशिकलाताई जोल्ले निश्चितच आपल्या विश्वासाला ते पात्र राहून आपली मुलाबाळांचीही, शेतकऱ्यांची मुलाबाळ, एकूण शेतकरी एकदा हे कारखान्याची जबाबदारी दिला याचा अर्थ एवढा आपल्याला अधिकार दिला आहे की त्यांच्या घरची सगळ्यांची जसं.